सार्वजनिक पंचशील मंडळ बडनेरा यांच्या वतीने बडनेरा येथे एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून या धम्म परिषदेचा समस्त बौद्ध अनुयायी व भगवान बुद्ध विचार समर्थकांनी उपस्थित राहून धम्म देसनीचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात येत आहे. चोवीस फेब्रुवारी या दिवशी बडनेरा येथे सार्वजनिक पंचशील मंडळाच्या वतीने चार फेब्रुवारी या दिवशी बडनेरा येथे सार्वजनिक पंचशील मंडळाच्या वतीने एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. औरंगाबाद अध्यक्ष अमोल बोधी महाथेरो हे उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर विशेष अतिथी म्हणून भदंत करुणानंदजी थेरो औरंगाबाद, भदंत एन धम्मानंदजी थेरो औरंगाबाद हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला अमरावती, जालना, वटफडी, बडनेरा, अकोला, परभणी, अमरावती, आसेगाव यासह ठिकठिकाणच्या प्रमुख विद्वान भिक्खू संघाची उपस्थिती लाभणार आहे. या प्रसंगी धम्म बांधवांकडून पदयात्रा काढण्यात येणार असून तरी या धम्म परिषदेला बहुसंख्य अनुयायांनी पांढरे शुभ्र वस्त्र घालून उपस्थित राहण्याचे आवाहन सार्वजनिक पंचशील मंडळ मिलचाळ बडनेरा व सहकार्यकारी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा, सिद्धार्थ मंडळ मिलचाळ, मैत्री बुद्ध विहार मिलचाळ, कंटक बुद्ध विहार अशोकनगर, शालन बुद्ध विहार मधुचंद्र कॉलनी, लुंबिनी बुद्ध विहार लकडगंज, मिलिंद बुद्ध विहार यांनी केलंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मचिंद्र भटकर, बडनेरा.